अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सगळ्यांचं आपल्या स्वामी मी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाऊ ही स्वामीच्या प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आपल्याला हृदयाभिषेक कसा करायचा असतो तर तुम्हाला मी आज ती पूर्ण माहिती देणार आहे अतिशय अशी सुंदर माहिती देणार आहे जेणेकरून तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे जेणेकरून माझ्या दरोचे जे नवीन व्हिडिओ येतील तर ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील तर बऱ्याच ताईंचे असे प्रश्न असतात की ताई आमचा नवरा दारू पितो व्यसन करतो तर त्याच्यावर काय उपाय असतो तर बघा आपण याच्यासाठी करत असतो रुद्राभिषेक तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर खूप प्रभावी काम करतं ते म्हणजे रुद्राभिषेक अमृता सामान आहे रुद्राभिषेकची सेवा तर व्यसन म्हणजे काही तर फक्त दारूच का तर बघा व्यसन म्हणजे दारू सिगारेट गुटखा गांजा तसंच तंबाखू आणि त्याच्यासोबत येतं ते म्हणजे बाहेरच्या बाईचा नाद किंवा मांसार खातो कोणतेही वार असे दिवस काही पाळत नाही तर अशी व्यक्ती असते तर अशा बी काही अशा समस्या असतात नाही का तर असे प्रॉब्लेम तुमच्या घरामध्ये जर असेल तर तुम्हाला रुद्राभिषेक ही सेवा करावीच लागेल तर तुमच्या आता अशा समस्या तुम्हाला मी जे काही सांगितलं जर तुमच्या सा। घरामध्ये खरंच आणि खरंच बऱ्याचदा अशा समस्या असतात कधी कधी कमेंटसुद्धा असतात तर म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे बघा तुम्हाला अशा तुमच्या घरामध्ये जर समस्या असतील तर तुम्हाला चाळीस दिवसांची सेवा करावीच लागली आहे श्रावण महिन्यामध्ये तर पहिल्याच राऊंड समोर येत आहे त्या दिवसापासून जरी तुम्ही चाळीस दिवसांची संकल्पयुक्त सेवा केली तरी अतिशय उत्तम तर आपण चाळीस दिवसांची सेवा करणार आहोत तर आपल्याला मासिक धर्म आला तर काय करायचं तर मासिक धर्म आल्यावर तेवढे चार पाच दिवस पाच सहा दिवस आपले स्किप करायचे आणि नंतर तुम्हाला रेग्युलर कंटिन्यू तुम्हाला करायचं आहे नव्याने परत सुरुवात नाही करायची तर ही सेवा अतिशय अशी उच्च कोटीची सेवा आहे खूप प्रभावी सेवा आहे आपल्या भगवान शंकराची आणि तुम्हाला शंभर टक्के एकशे एक टक्का तुम्हाला फरक पडणार म्हणजे पडणार हा स्वतः तुम्ही अनुभव घ्या नाही तर मी असं नाही म्हणणार की लगेच या गोष्टी होतील म्हणजे हळूहळू त्या गोष्टी सुटल म्हणजे व्यसन सुटून जाईल तुमच्या नवऱ्यांचं किंवा तुमचं कोणी इतर कोणीही घरामध्ये जर करत असेल तर आणि तुम्ही रुद्राभिषेक केला रुद्रयंत्रावर किंवा तुमच्या घरामध्ये शिवपिंड जर असेल रुद्र यंत्र असेल तर अतिशय उत्तम आणि जर नसेलच तर तुम्ही रुद्राभिषेक केला तरी चालणार आहे तर रुद्रा चा? चा? आता रुद्राभिषेक कसा करायचा कशी पूजा मांडणी करायची तर तुम्हाला मी आता दाखवणार आहे तर तुम्ही भगवान शंकराची सेवा करताय महाराजांची सेवा करताय तर त्यांच्या त्यांचं अधिष्ठान तुमच्या घरात असणं गरजेचं आहे अर्थात काय तर शिवपिंड तुमच्या घरात असणं गरजेचं आहे आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे तर आपल्याला हे तामण लागणार आहे एक तामन तुमच्याकडे ताट असेल ताट घ्या किंवा तामण असेल तरी तो चालणार आहे तर तुम्ही तामण घ्या ताट घ्या तुमच्या याच्यानुसार तर तामन घ्यायचं आहे त्याच्यावर शिवपिंड ठेवायचे आहे आणि परत तुम्ही बोलाल की ताई हे कशासाठी तर ही आहे गळती ज्यावेळेस मंत्रसोत्र बोलतो आता आपण त्याच्यामध्येच असतो नाही का तर तिथं आपलं लक्ष जातं तर आपला अभिषेकसुद्धा पाणी असं आपण टाकायला गेलो तर हे असं साईडला पूर्ण जातं मग त्यामुळे आपल्याला याची गरज आहे अभिषेक पात्राची तर आता आपण बघूया की आपल्याला कसं करायचं आहे अभिषेक हे तर तुम्हाला ही गळती तुम्हाला अशी ठेवायची आहे सगळ्यात आधी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे मी दिवा लावून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अभिषेक आपलं असं पात्र ठेवायचं आहे आणि तुम्हाला तांबे भरून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते भरून घ्यायचंय पूर्ण तर आता मी ठेवलेला आहे अभिषेक पात्र आता किती छान पाणी पडते बघा तर असं आपण जर ठेवलं अभिषेक पात्र असं आपण ही जर गळती आपण जर ठेवली तर आपण आहे ना मंत्र स्वत्र येणं किती वेळही बोलू शकतो म्हणजे कसं आपली गडबडही होत नाही आणि काही नाही तर ज्यांच्याकडं रुद्रयंत्र आहे तर त्यांनी सेवा करायची रुद्रयंत्रावरच आणि ज्यांच्याकडं नाही आहे त्यांनी आपलं छान अशी शिवपिंडीवर जरी तुम्ही अभिषेक केला तरी चालणारा आहे तरी शिवपिंड आपल्याला अशी उत्तर दिशेला ठेवायची आहे कारण बघा हा शिवपिंडचा निमुळता भाग आहे आता तुम्हाला फ्रंट कॅमेरेमुळे तुम्हाला असं दिसतंय आहे तर हा निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला आला पाहिजे आता माझी उत्तर दिशा इथं आहे माझ्या घराची म्हणून मी इथं ठेवलेली आहे अशी तिथं तोंड करून ठेवलेली आहे शिवपिंड तर तुम्हाला अशी ठेवायची आहे आणि भगवान शंकराची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे रुद्राभिषेक तर स भगवान शंकरांना ही सेवा अतिशय प्रिय आहे सगळ्यात आवडती सेवा म्हणजे रुद्राभिषेक तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे तर आता सेवा कोणती करायची तर सगळ्यात आधी तुम्हाला आपलं स्वामी स्थवन आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे बघा स्वामी स्थवन आपण कोणतीही सेवा करताना आपल्याला स्वामी स्तवन हे आपल्याला पठण करायला लागतं आणि सगळी तुम्हाला मी जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा सगळी आपल्या नित्यसेवा या स्तोत्र मंत्रामध्ये या ग्रंथामध्ये दिलेली आहे तर हे तुमच्याकडं असेल तर अतिशय उत्तम नाही तर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही युट्यूबला जरी लावून दिलं तरी चालणार आहे तर सगळ्यात आधी तुम्हाला स्वामीस्थान बोलायचं आहे त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे शिव महिम स्तोत्र तुम्हाला बोलायचं आहे तुम्ही प्राकृतमध्ये बोलू शकता किंवा संस्कृतमध्ये बोललं तरी चालणार आहे तुमच्या याच्यानुसार जर तुम्हाला संस्कृत येत नसेल तर तुम्ही प्राकृतमध्ये बोलू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे बोलायचे आहे राम रक्षा बोलायची आहे एक ते नवी ओवीपर्यंत तर ही सेवा कोणी करायची तर ही सेवा कोणीही करू शकतं की तर तुम्ही बोलाल की ताई आम्ही विधवा आहे तर आम्ही सेवा केली तर चालेल का तर बघा ताईंनो आपण कोणीही ही सेवा केली तरी चालणार आहे स्त्री पुरुष ही सेवा कोणीही करू शकतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं बोला आहे शिव कवच तुम्हाला बोलायचं आहे एक वेळा बोलायचं आहे रुद्राध्याय तुम्हाला बोलायचं आहे आणि चमक नमक आहे तर ते तुम्हाला बोलायचं आहे पूर्ण बोलायचं आहे चमक नमक पूर्णपणे एक वेळा आणि त्याच्यानंतर बोलायचं आहे शिव गायत्री मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे परत महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त तुम्हाला अकरा वेळा बोलायचा आहे अमृत संजीवनी मंत्र तुम्हाला एक वेळा सॉरी अकरा वेळा बोलायचा आहे संजीवनी मंत्र तुम्हाला अकरा वेळा बोलायचं आहे आणि आणि त्याच्यानंतर तुम्हाला काळभैरव वाटप तुम्हाला बोलायचं आहे एक वेळा आणि आपल्याला शिव अष्टोत्र नामावली बोलायची आहे तसंच आपल्याला आपलं ध्यान आहे बघा शिवशंकर ध्यान आहे ते सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे पण ते कधी बोलायचं आहे तर बघा ज्यावेळेस आपण काळभैरवाशक बोलतो शेवटला त्याच्यानंतर तुम्हाला ही पिंड उचलून घ्यायची आहे आता ही सेवा कशासाठी आहे तर ही सेवा आहे कर्जबाजारी बघा आपल्या तर आता आपल्या केंद्रामध्ये सुद्धा ही सेवा केली जाते रुद्राभिषेकची सेवा केली जाते तर रुद्राभिषेकची ही सेवा पाच सोमवार केली जाते आपल्या केंद्रामध्ये पण ती सेवा असे सामूहिक तर ते तीसुद्धा अतिशय उच्चकोटीची सेवा आहे तुम्ही तिथंही करू शकता किंवा तुम्ही घरामध्ये सुद्धा करू शकता ही सेवा तर तुमच्याकडे ऋद्र यंत्र असेल तर त्याच्यावर तुम्ही करायचे आहे आणि जर तुमच्याकडे धुद्रयंत्र नसेल तर छानपैकी आपल्या शिवपिंडीवर तुम्ही असा अभिषेक केला तरी चालणार आहे तर काळभर वाष्टक बोलून झालं आपलं तर आपण काय करणार आहोत आता आपल्याला ही शिवपिंड उचलून घ्यायची आहे आणि आपल्याला परत स्थापित करायची तुम्हाला मी आता दाखवते कसं करायचं आहे आणि तुम्हाला मी सांगते कधीही पाण्याचाच सा अभिषेक केला जातो बघा पा पाण्याचा अभिषेक येणं आपल्या भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे बघा जास्त कोणती सेवा महत्त्वाची आहे तर ही प्रिय आहे आपल्या भगवान शंकराला सेवा तर किती छान असं पाणी पडते बघा गळतीने त्यामुळे तुम्हाला म्हणणार आहे अभिषेक पात्र तुम्ही ही गळती आहे तर ही अशी जरी आम्ही तरी चालणार आहे तर हे तीर्थ आहे ना तर हे तीर्थ बघा जास्त वेळ जेणेकरून तुम्ही तामानच घ्या आणि म्हणजे जास्त पाणी घ्या म्हणजे ही सगळी सेवा करायला तुम्हाला अर्धा पाऊन तास लागणार जे नवीन असेल त्यांना पाऊण तासच्या थोडासा जास्त वेळ लागणार आहे तर हे पाणी तुम्ही काय तर हे तीर्थ आहे तर ते तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी प्राशन करायचं आहे तर तुमची मुले हट मुले हट्टी आहे तापड आहे चिडचिड करत आहे आणि परत तसंच सगळ्या समस्यांवर बघा हे तुम्ही तीर्थ सगळ्या घरातल्यांना द्यायचं आहे आणि त्याच्यात तुम्हाला काय फरक जाणवतो बघा एकदा करून नाही होणार या गोष्टी म्हणजे ही सेवा करायची आहे जर तुमच्याकडे रुद्र यंत्र असेल आता माझ्याकडं नाही म्हणून मी नाही दाखवलं तर माझ्याकडं शिवपिंड आहे म्हणून मी तुम्हाला दाखवली तशी सेवा जर तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर अतिशय उत्तम आहे तर त्याच्यावर तुम्हाला सगळी सेवा करायची आहे आपण जसं शिवपिंड ठेवली तसं तुम्हाला रुद्र यंत्र ठेवायचं आहे शिवपिंडच्या जागी तुम्हाला ठेवायचं आहे आणि असंच तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि तुमच्या आणि तुमच्याकडे जर हे अभिषेक पात्र नसेल तर तुम्ही फक्त चमच्यानी जरी केलं तरी चालणार आहे काही हरकत नाही तर आता तुम्हाला समजलं असेल आता आपण स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे शिवपिंड आता आपल्याला काय करायचं आहे तर आता आपल्या आधी खाली अक्षता आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला स्थापित करायची आहे आपली शिवपिंड भगवान शंकराला कधीही बाबा हळदी कुंकू अर्पण करायचं नसतं लावायचं नसतं फक्त भस्म त्यांना लावायचं असतो भस्म किंवा छंद तर हा भस्म आहे बघा तर चंदन तुम्ही लावू शकता किंवा भस्म तर आपल्याला भस्म लावायचं आहे तर आपल्याला असं भस्म लावायचं आहे तीन बोटांनीच तर तीन बोटांनी का लाव भस्म तर बघा ब्रह्मा विष्णू महेश त्यामुळे आपल्याला तीन बोटांनी लावायचं असतो भस्म तर आपण भस्म लावून घेऊया आता छोटीशी आहे शिवपिंड त्यामुळे तो लागत नाही पण आपण जरी असं एक, -एक बोट जरी करून असं लावलं तरी चालणार आहे सर्वात आधी तुम्हाला विसरली सांगायचं सर्वात आधी आपल्याला कोणतीही सेवा करताना आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो कारण दिव्याशिवाय आपली कोणतीही सेवा आपल्या देवापर्यंत पोहोचत नसते त्यामुळे आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे त्यालासुद्धा आपल्याला दिव्यालासुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं असतं तुम्हाला मी दाखवलं नाही हे दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं असतं आता मी फुल त्यांना अर्पण करून घेते सफेदच आपल्या भगवान शंकरांना धोत्र्याचं फुल आवडतं तर हे धोत्र्याचं फुल नाही आता माझ्याकडे जे आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बेल अर्पण करायचं बघा बेलपत्राचं तुम्हाला थोडंसं देठ तोडायचं आहे आणि तुम्हाला नंतर अर्पण करायचं आहे आणि कधीही बघा सरळ अर्पण करायचं नाही शूरपिंडीवर कधी अर्पण करायचं नाही बेलपत्र सरळ आपल्याला असं पालथं अर्पण करायचं असतं आता मी पालथ अर्पण करून घेते ओम नम शिवाय आणि त्याच्यानंतर हे धोत्रायचं फळ आहे तर तुम्ही त्यांना अर्पण करते ओम नम शिवाय अशा प्रकारे तुम्हाला सजावट करून घ्यायची आहे आता मी सजावट करून घेतलेली आहे आणि तुम्हाला अशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे त्याच्यानंतर तुम्हाला धूप लावायची आहे अगरबत्ती तशी जोळायची आहे आणि तुम्हाला मी सांगितलं आता अशी पूजा आपली मांडून झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा आपल्याला जे पेलपत्र आपण वाहतो तर आपल्याला शिवअष्टोत्र नामावली बोलायची आहे शिवअष्टोत्र नामावली म्हणजे कोणती अष्टोत्तर नामावली तुम्हाला बोलायची आहे बेलपत्र व्हावून तर बघा शिवअष्टोत्र नामावली कोणती तर बघा हे जे मंत्र आहे का मंत्रस्तोत्र तर हे तुम्हाला बोलायचे एकशे आठ वेळा तर तुम्हाला जर एकशे बेलपान जर भेटले तर अतिशय उत्तम जर नाही भेटले तर तुम्ही काय करायचं आहे जरी अकरा भेटले तरी चालणार आहे मग तुम्हाला काय करायचं आहे बघा आता मी तुम्हाला दाखवते तर आता मी कशी बोलते बघा आता हे बेलपत्र आहे आता आपल्याला व्हायचं आहे तर कसं बोलायचं एक आठ वेळा नावं कशी घ्यायची आता समजा तुमच्याकडे एकच आहे तर तुम्ही जर तुम्हाला जर एकशाठ जर भेटली तर अतिशय उत्तम तर तुम्ही जसं बोलला आता समजा मी बोलते बघा कशी आता ओम शिवाय नम ओम महेश्वराय नम ओम शंभवे नम म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला नावं घेऊन तुम्हाला एकशे आठ बेलपत्रे तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत आणि जर नाही भेटली एकशे आठ बेलपत्र तर काही हरकत नाही तुम्हाला एक जरी भेटलं तरी तुम्ही कसं करायचं आहे आता समजा हे बेलपत्र आहे तर तुम्ही बघा कसं करायचं ओम शिवाय नमः ठेवायचं परत उचलायचं ओम ऐश्वराय नम ठेवलं मी परत उचलायचं ओम शंभवे नम नम केल्याच्यानंतर तुम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे जर एकच भेटलं तर आणि जर अकरा भेटलं तर तुम्ही तसंच तुम्हाला करून तुम्हाला अर्पण करायचं आहे अकरा भेटले तरी चालल एक भेटलं तरी चालणार आहे म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे तर आता ही झाली आपली शिव अष्टत्र नामावली बोलून झाली तर आपण आता त्यांना वाहिला आपण बेलपत्र वाहिले तर बेल आता बेलपत्र आपली वाहून झालेली आहे भगवान शंकराची एकशे आठ वेळा नावं घेऊन आता त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला ध्यान आहे बघा ध्यान शिवपार्थना आहे आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये तर तुम्हाला हे बोलायचं आहे बघा हे बोलायचं आहे शिव शंकर नवा हमी शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवा हमी शंकर शिवशंकर शंभो हे तुम्हाला बोलायचं आहे तर हे असं तुम्हाला अकरा वेळा बोलायचं आहे शिवपार्थना आपली जी आहे तर ही तुम्हाला बोलायची आहे आणि याच्यानंतर तुम्हाला आपल्या स्वामी समर्थ या मंत्राची माळ जपायची आहे एक वेळा तर अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे सेवा करायची आहे रुद्राभिषेक असा करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आरती करायची आपल्या भगवान शंकराची जी तुम्हाला जे आवडते जी येते ती तुम्हाला आरती करायची आहे आणि तुम्हाला दूध दु दुधाचं तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे आणि ही सेवा प्रदोषकाळात करायची आहे तर काळ म्हणजे काय तर बघा संध्याकाळी साडेचार ते साडेसात त्या काळामध्येच आपल्याला ही सेवा करायची असेल रुद्राभिषेकाची आता तुम्ही बघा आता जॉब करताय तुम्हाला टाईमच नाही संध्याकाळी तर तुम्ही जरी पहाटे केली किंवा सकाळी केली तरी चालणार आहे फक्त दुपारी तुम्ही ही सेवा करायची नाही तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता तुम्हाला जसा वेळ असेल तशी सगळ्यात आवडती सेवा म्हणजे आपल्या भगवान शंकराची ही अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक तर आपले भगवान शंकराला आहे ना पांढरे वस्त्र अतिशय प्रिय तर मी तुम्हाला सांगेन पूजा करायच्या वेळेस तुम्ही पांढरं वस्त्रच घाला म्हणजे पांढरे तुमच्याकडे व्हाईट कलरचे कपडे असतील ते तुम्ही घालू शकता आणि जर नसेलच तर इतर जरी घातले तरी चालणार आहे तर ही सेवा कशासाठी तुम्हाला मी सांगितलं आधी की ही सेवा कर्जबाजारी व्यसनमुक्ती पितृदोष सगळ्या याच्यावर प्रभावी सेवा म्हणजे ही आपली रुद्राभिषेक सेवा तर अतिशय अशी उच्च कोटीची सेवा आहे से सगळ्यांनी आवर्जून करा आणि तुम्हाला मी जी काही सांगितलेली सेवा आहे तर ती तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल आपल्या नित्यसेवेचं पोथीचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये जा भेटून जाईल तर आता तुम्हाला समजलं असेल की अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे रुद्राभिषेकाची सेवा करायची आहे तर तुम्हाला मी सांगितलं आधी की ज्यांच्याकडे रुद्रयंत्र आहे तर त्यांनी त्याच्यावर ते केली तर अतिशय उत्तम नसेल तुमच्याकडे जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही शिवपिंडीवर अभिषेक केला तरी चालणार आहे आणि ज्यांना काही जमणार नाही त्यांनी फक्त ओम शिवाय ओम शिवाय जरी असा मंत्र बोलून जरी तुम्ही अभिषेक केला सेवा केली तरी चालणार आहे अतिशय उत्तमच आहे तर सगळ्यांनी सेवा आवर्जून करा असं मी व्हिडिओ इतकाच होता तर आजचे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि तुम्ही नवीन असेल चॅनेलला तर सबस्क्राईब करा म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील तर आजचे व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं समजेल धन्यवाद श्री स्वामी समर्थ እንን እንን